प्रश्न पहिला, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? उत्तर, ज्ञानेश्वरी, ज्ञानदेवांनी लिहिलेली भगवद्गीतेवरील मराठी भाष्य. प्रश्न दुसरा, मराठी भाषेचे जनक कोण मानले जातात? उत्तर, संत ज्ञानेश्वर. प्रश्न तिसरा, मराठी भाषेचे साहित्य क्षेत्रात योगदान देणारे आणखी काही प्रमुख लेखक कोण आहेत? उत्तर, वि वा शिरवाडकर, ना सी फडके, ना धो महानोर, वंदना पाटील, अनेक अन्य. प्रश्न चौथा, मराठी भाषेतील प्रसिद्ध काव्य आणि नाटकं कोणती आहेत? उत्तर, ज्ञानदेव ज्ञानेश्वरी, वि वा शिरवाडकर यांची ययाती, ना सी फडके यांची समिधा आणि ना धो महानोर यांची अमृतवेल. प्रश्न पाचवा, मराठी भाषेचा विकास कसा झाला? उत्तर, मराठी भाषा प्राचीन महाराष्ट्री प्राकृत भाषेमधून विकसित झाली. प्रश्न सहावा, महाराष्ट्राचा राजभाषा दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, एक फेब्रुवारी. प्रश्न सातवा, मराठी भाषेतील प्रसिद्ध लेखक कोण आहेत? उत्तर, वि वा शिरवाडकर, ना सी फडके, ना धो महानोर, वंदना पाटील. प्रश्न आठवा, मराठी भाषेचा साहित्य आणि संस्कृतीवर काय प्रभाव पडला आहे? तर मराठी भाषेने महाराष्ट्राच्या साहित्य, संगीत, कला आणि संस्कृतीला समृद्ध केले आहे. प्रश्न नववा, मराठी भाषेतील प्रसिद्ध लोककथा आणि म्हणी कोणती आहेत? उत्तर, काल कोल्हापूरचा, रिकामा पोत, एका पायावर उभा रहा, माझी लाच नाही. प्रश्न दहावा, मराठी भाषेतील प्रसिद्ध साहित्यिक कृती कोणत्या आहेत? उत्तर, ज्ञानेश्वरी, वैजयंता, मंजुषा, नादपुराण.